तर आज आपण करणार आहोत काळ्या वाटाण्याची उसळ. अगदी जसं मटण आणि चिकनची जशी रेसिपी असते त्याप्रमाणेच आपण आता ही रेसिपी बघणार आहोत. नवरात्र पण येत आहेत आणि आपण आता नॉनव्हेज काही दिवस नाही खाणार, तर ती कसर पूर्ण करण्यासाठी ही काळ्या वाटाण्याची उसळ आपण कशी करू शकतो ते आपण बघूया. तर त्याच्यासाठी हे जे काळे वाटाणे आहेत ते मी रात्रभर भिजत टाकलेत पाण्यामध्ये. हे बघा, हे आता फुलून आलेत असे. त्याच्यानंतर हा खडा गरम मसाला, तर ह्याच्यामध्ये आहे तमालपत्र आणि ही हिरवी वेलची, दालचिनी आणि ह्या काळ्या मिऱ्या, 10-12 काळ्या मिऱ्या. त्याच्यानंतर कांदा मी बारीक चॉप करून घेतला आहे. मग हा बारीक चॉप केलेला टोमॅटो, हा मोठा कांदा आहे जो मी चॉप करून घेतला आहे. आणि हा पण एक टोमॅटो मध्यम आकाराचा बऱ्यापैकी मोठा असा मी हा टोमॅटो घेतला आहे. त्याच्यानंतर ही जवळजवळ 1 टेबलस्पून ही आलं लसूण पेस्ट, मग हिंग लागेल, हळद, मग ही जी मिरची पावडर आहे ना ही फक्त कलरला असते, ही तिखटपणा नाही देणार, पण ह्याने भाजीला कलर फार छान येणार उसळीला. तर ही 1.5 टेबलस्पून मी लाल मिरची पावडर घेतली आहे. त्याच्यानंतर 1.5 टेबलस्पून मी घेतलं आहे धणे जिरे पावडर. त्याच्यानंतर हा मालवणी मसाला आहे, तर हा पण मी घेतला आहे मोठा चमचा, जवळजवळ 1.5 टेबलस्पूनच घेतला आहे. पण तुमच्याकडे जर मालवणी मसाला नसेल तर सोलापुरी काळा मसाला, आगरी मसाला, जे पण घरातले तुमचे मसाले असतील जे फ्लेवर देतात ते तुम्ही मसाले घेऊ शकता. पण गोडा मसाला घ्यायचा नाही आहे, उसळींना गोडा मसाला नाही टाकत. त्याच्यानंतर हा आहे कांदा लसूण मसाला, तर हा पण ऑप्शनल आहे, कारण ह्याने भाजी थोडी चविष्ट होते पण तिखट पण होऊ शकते. तर आपल्या चवीनुसार तुम्ही मसाले ॲडजस्ट करू शकता. तर हे पण मी घेणार आहे 1 टेबलस्पून हे घेणार आहे. आणि आम्ही थोडं तिखट खाणारी माणसं आहोत, तर आमच्या उसळी थोड्या तिखटच असतात. आणि मग हे चवीनुसार मीठ. आणि मी जेव्हा उसळी करते तर त्या विदाऊट गूळ कंप्लीट होतच नाहीत, त्यामुळे मला गूळ लागतो. पण हे ॲब्सोल्युटली ऑप्शनल आहे. तुम्हाला जर थोडासा गोडवा नको असेल तर तुम्ही हे स्किप करू शकता. आणि मग महत्त्वाचं, जसं नॉनव्हेजमध्ये आपले जी ही वाटणं जातात, जे मी हे वाटण आधीच बनवून ठेवलं आहे, कांदा आणि खोबऱ्याचं हे वाटण आहे. आणि मला जसं जमेल आता ह्याच्या पुढे तर मी ह्या वाटणाची रेसिपी पण नक्की टाकेन. आणि ते मी आता फ्रीजमधनं काढलं आहे. तर आपण जेव्हा हे वाटण बनवतो तेव्हा 1 वीक किंवा 10-12 दिवस हे व्यवस्थित छान फ्रीझरमध्ये ठेवलं तर छान राहतं. तर मग चला बघूया. हां, आणि त्याच्यानंतर कोथिंबीर आता घरात नाही आहे, पण त्याच्यानंतर गार्निशिंगसाठी जर तुम्हाला कोथिंबीर टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. तर सुरू करूया रेसिपी. तर गॅस ऑन करून आता आपण भांडं गरम करून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेल टाकूया. तर तेल उसळींना थोडं जास्तच लागतं, तरी पण जर तुम्ही कमी तेल खात असाल तर तुम्ही कमी टाका तेल. तर हे तेल आपण टाकून घेतलं आहे आता ह्याच्यात. आता हे तेल गरम झालं की मग आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत जे खडा गरम मसाला आपण बाजूला काढून ठेवला आहे तो आता आपण नंतर आपण ह्याच्यात टाकूया. तेल आता व्यवस्थित तापलं आहे. आता आपण जे गरम मसाला बाजूला काढून ठेवलेला तो आता आपण ह्याच्यात टाकूया. आणि मग आपण टाकूया हा बारीक चॉप केलेला जो कांदा होता तो पण आपण ह्याच्यात टाकून घेऊया. आणि थोडं एक अर्धा मिनिट आपण हा परतून घेऊ. आणि मी हिंग कधीही आहे ना तेलावर टाकत नाही, कारण ती जळण्याची शक्यता असते. त्यामुळे मी हिंग नेहमी कांदा थोडासा परतून झाला की एक अर्ध्या मिनिटांनी मी हिंग टाकते, म्हणजे ते जळत पण नाही आणि तेलामध्ये व्यवस्थित ते मिक्स पण होऊन जातं. तर आता हा कांदा आपण एक लाईट ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. कांदा इथे ब्राऊन होतोय तोपर्यंत मी एक 1 बोल पाणी आहे ना ते गरम करत ठेवलं आहे, उकळवत ठेवलं आहे. म्हणजे ते पाणी जेव्हा आपण उसळीत टाकू, असं म्हणतात की जेव्हा आपण गरम पाणी उसळीमध्ये टाकतो तेव्हा त्याची कुकिंग प्रोसेस जी आहे ती फास्ट होते आणि जो कलर आहे तरीचा तो पण खूप छान येतो. त्याच्यामुळे मी हे पाणी आता उकळवत ठेवलं आहे. आता आपला हा कांदा बऱ्यापैकी ब्राऊन झाला आहे. आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत आलं लसूण पेस्ट. गॅस मी आता जरा डीम केला आहे. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत हळद, लाल मिरची पावडर जी कलरसाठी असणार आहे फक्त, ही तिखटपणा नाही देणार, धणे जिरे पावडर, मग मालवणी मसाला, तुम्ही कुठलाही मसाला घेऊ शकता फ्लेवरचा जो घरात असतो तो. आणि मग आपण घेणार आहोत 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला. हा गेला कांदा लसूण मसाला. आणि मग मीठ चवीनुसार. आणि मग टाकणार आहोत त्याच्यात आपण गूळ, जो आहे ऑप्शनल, तो प्रत्येकाने टाकलाच पाहिजे असं काही नाही. तुमच्या चवीला जे आवडतं त्याप्रमाणे तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि मग आपण छान हे 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. परतताना आता मी तेल कमी टाकलं, जर तुम्ही तेल जास्त टाकलं असतं तर थोडंसं याला पाणी सुटलं असतं, म्हणून मी आता टोमॅटो टाकते.
टाकला आता बारीक चॉप केलेला टोमॅटो. चांगलं आता 1 मिनिट हे मी परतून घेणार आहे. यात थोडंसं पाणी टाका म्हणजे मसाला छान परतला जाईल. ते जे मी बाजूला पाणी गरम करत ठेवलं आहे तेच मी टाकलं आहे. आणि आता गॅस फास्ट करून मसाला छान परतत ठेवा. आणि हा मसाला छान परतला गेला की मग आपण ह्याच्यात कांद्या खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे. एक दोन तीन मिनिटाने बघायला कसं मस्त मसाला परतला गेला आहे आणि ह्याला बघा कसं छान तेल सुटलं आहे आणि रंग बघा किती छान आला आहे. तर आता परत आपण जरा हे एकजीव करून घेऊया. आणि आता वेळ झाली आहे, आपण जे काल काळे वाटाणे भिजत टाकलेले ते आता आपण ह्याच्यात टाकूया. पाणी मी सगळं काढून घेतलं आहे आणि आता हे वाटाणे टाकूया. आणि परत 1 मिनटं छान हे फास्ट गॅसवर परतून घेऊया. चांगलं एक जीव होईपर्यंत फास्ट गॅसवर हे परतून घ्या. मसाला आणि वाटाणा हा एकजीव झाला पाहिजे. भांड्याला जे बाजूला लागलंय सगळा मसाला ते. आणि आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत वरतून हे कांद्या खोबऱ्याचं वाटण. हे पण छान परतून घ्या. परत 2 मिनटं भांडं असंच फास्ट गॅस सोडा, म्हणजे परत थोडं वाटण टाकलंय त्याला पण थोडं तेल सुटू दे आणि ते सुद्धा एकजीव होऊन थोडंसं शिजू दे. आता बघा या मिश्रणाला पण किती छान तेल सुटलंय. मसाला आणि वाटण हे परत छान परतले गेलेत. आणि आता हे पाणी पण मस्त उकळलंय. हे पाणी आपण या उसळीवर टाकूया, म्हणजे उसळीला छान तवंग येईल. परत एकदा चमचा टाकून हे हलवून घ्या. आणि तुमच्या या स्पूनला पण जो वाटण आणि मसाला लागला आहे तो पण ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्या. आणि जो आजूबाजूला मसाला लागला आहे भांड्याला तो पण क्लीन करून घ्या. माझी आई मला नेहमी म्हणते की जेवण करताना ज्या भांड्यात तुम्ही पदार्थ बनवताय तो जर ते भांडं क्लीन असेल तर ती खरी सुगरण. तर आता तुम्ही बघा हे भांडं आणि माझी रेसिपी आणि मला सांगा मी सुगरण आहे की नाही.
आता आपण याला लीड लावणार आहोत आणि मस्त 7-8 शिट्या काढून घेणार आहोत, कारण आमच्याकडे कडधान्य जरा जास्त शिजलेले आवडतात, कडक नाही आवडत. त्यामुळे मी छान 7-8 शिट्या त्याला काढून घेणार आहे आणि मग जेव्हा फायनल प्रोडक्ट येईल लीड ओपन केल्यानंतर ते मी तुम्हाला दाखवेन. कुकरच्या शिट्या झाल्या आहेत आणि आता कुकर पण थंड झाला आहे. आता आपण बघूया कशी झाली आहे आपली भाजी. आणि बघा हा मस्त वरती तरीचा रंग. आणि आता आपण बघूया आपली भाजी कशी झाली आहे ते. बघा कशी व्यवस्थित दाट झाली आहे. तुम्हाला जर रस्सा हवा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये कुकरचं झाकण उघडल्यानंतर गरम पाणी टाकून थोडंसं जर तुम्हाला रस्सा टाईप भाजी हवी असेल तर तसं करू शकता तुम्ही. तर मला थोडी थिक हवी होती, म्हणजे भाकरीबरोबर खाता येईल अशी. बघा किती छान रंग आला आहे ह्याचा. तर आता आपण ही छान एका भांड्यात काढून वरती आपण मस्त हिरव्यागार कोथिंबिरीने आपण याला गार्निशिंग करूया. मगाशी मी बोलले होते व्हिडिओत की कोथिंबीर नाही आहे, पण मी ती मागवून घेतली की इतकी छान भाजी झाली आहे आणि घरात तर मस्त घमघमाट सुटला आहे. कोणी दुसरं आलं तर त्यांना वाटेल घरात मटण बनतंय, पण ॲक्च्युली ही काळ्या वाटाण्याची उसळ आहे. तर आता आपण पटकन ही एका भांड्यात काढून त्याच्यावर मस्त ग्रीन कोरिएंडरनी गार्निशिंग करूया.
तर अशा प्रकारे तयार झाली आहे काळ्या वाटाण्याची उसळ. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचे अभिप्राय कळवा आणि माझं हे पेज सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. Thank you.